गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळालंय ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे. मगाशी आम्ही कुठे आपण इर्ल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.
तुमच्या पाहणीत काय निदर्शन?
त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, ते येऊन फोटो काढणार.
तिथे बघ घरात घरात तोंड घालून
हा,
बघितलंय आम्ही फोटो काढून तहसीलदार सोबत आम्ही आता.
काढ.
तुम्ही काळजी करू नका. इथलं कोण प्रमुख कोण आहे तुमच्या इकडचा प्रमुख कोण आहे?
हे बघ, मला आधार कसलाच नाही कोणाचा.
ही काय सरपंच फक्त
हा, मग हे बघतील ना. आता एक तासानंतर अधिकारी येतील, फोटो काढतील आणि सगळं करतील. काही काळजी करू नका.
काय बी करा बा- भाऊ, तुम्ही भाऊ माझं तुम्ही माझा निवाडा करून द्यायचा, बाकीचा दुसरा.
अहो नाही, काळजी करू नका, काळजी करू नका काही.
त्यांचं ते राहतं घर तिकडं आहे दादा.
लागल्या वगैरे नाही ताई? तिकडे होता याचं नीट घ्या, नीट फोटो घ्या.
आली पण हो, हो.
हम्म.
हवा इथं गळाली.
बरोबर.
ही जे असं आहे सगळं.
नाही, हे सगळं तर हेच झालं ना.
हा, आणि हे ह्याच्यामुळे समजा जे हे फटे आहेत
हम्म.
आता हे जे अन्न आहे, अन्न खायचं.
या हे ह्याच्यावर ह्याच्यावरच अन्नद्रव्य शोषून घेणार.
बरोबर आहे, बरोबर.
मग ह्याचे जे फटे सगळे गेले, मग ही आता जी माल आहे
हम्म. काहीच होणार ते पूर्ण
काय ते डॅम.
हे ह्याचं काहीच होणार नाही. ह्याला जे अनुदान भेटलं हे जे आपले हेक्टरी साडेआठ हजार रुपये प्रमाणे बागायतीचं नाही मिळालं, कारण ही पुन्हा लावली ना, ऐका की ही बाग परत लावली आपण, म्हणजे त्याच्यामुळे समजा आता ही बाग लावून एक दोन महिने झालं, आपल्याला जे भेटलं समजा जे अनुदान हे त्याचे हरभरा होता त्याचं भेटलं, त्याचं फळबागेचा विषय नाही, ही फळबाग परत लावली आपण.
हा. हम्म. नाही, बागायतीचं नाही मिळालं का? कसं काय? बरं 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 हां बरं. नाही, मग आता हे पंचनामा करताना तसं सांगावं लागेल, नाही तर काय करणार की एकदा दुष्काळी अनुदान मिळालं म्हटल्यानंतर परत नाही असं म्हणणार.
हा हा तसं.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.